शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं आहे असा आरोप करत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी 23 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात शिरून आत्महत्या करू असा इशारा दिला. या इशाऱ्यानंतर बुलढाणा शहर पोलिसांनी कलम 168 अंतर्गत तुपकरांना नोटीस बजावली आहे. आजवर अशा हजारो नोटीस आल्या आहे. अशा नोटीसींना आणि पोलीस कारवाईला आम्ही घाबरत नाही. कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही वर्षा बंगल्यावर जाणारच, अशी भूमिका रविकांत तुपकर यांनी घेतली आहे.
आत्महत्यामुक्त maharashtra करतो म्हणणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आमचा सवाल आहे की दिवसाला शेतकऱ्यांच्या 10 आत्महत्या होत आहेत, सरकार काय करत आहे? रोम देश हा जळत असताना रोमचा राजा जसा बिगुल वाजवत बसला होता तसा आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा असताना सरकार मात्र स्वतःच्या मस्तीमध्ये गुंग आहे. या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी उद्या 23 तारखेला आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार आहोत आणि शेतकरी कसा आत्महत्या करतो याचं प्रात्यक्षिक आम्ही वर्षा बंगल्यात जाऊन मुख्यमंत्र्यांना दाखवणार आहोत. जर का आडवाआडवीचा प्रयत्न केला, आम्हाला नोटिसेस दिल्या, गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली सरकारने, असल्या गुन्ह्यांना आम्ही घाबरत नाही. आम्हाला तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, भले आमच्यावर लाठ्याकाठ्या चालवा, पण आम्ही न्याय मागण्याशिवाय थांबणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं दाम पाहिजे, सोयाबीन कापूस दरवाढ झाली पाहिजे, कर्जमुक्ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आणि हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे. यासह इतर शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन आम्ही 23 तारखेला वर्षा बंगल्यात येणार म्हणजे येणार.